नमस्कार. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून ऋणानुबंध व नियुक्तीपत्र वितरण 250 सन्मानित व्यक्तींचा ऋणानुबंध सोहळा संपन्न. साईबाबा मंदिर सभागृह, जुना कौठा, नांदेड येथे ऋणानुबंध सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामधील पदाधिकारी, सदभक्त मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमेचे पूजन महंत श्री 1008 प्रयागगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राम महाराज पांगरेकर सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून माजी मंत्री सन्माननीय माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, बालाजी पांडागळे साहेब, मार्गदर्शक रावसाहेब शिराळे, दत्तराम एडके, संस्थेचे सचिव व्यंकटराव जाधव, उत्तमराव टाक, नांदेड जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ महाराज मिरकुटे, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष जगन्नाथ चक्रवार सावकार, सचिव बालाजी पाटील शिंदे माळकवटेकर, संपर्क प्रमुख दिनाजी साळगे बामणीकर, परभणी जिल्हा अध्यक्ष आकाश महाराज खोकले, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष उत्तमराव मल्हारे, संपर्क प्रमुख शिवानंद पाशावार, महिला आघाडी अध्यक्ष अनिताताई पतंगे, उपाध्यक्षा कानोपात्राताई कुंडलवाडीकर, कुसुमताई शिंदे, संपूर्ण महिला आघाडी संस्थेचे सर्व संस्थापक सदस्य व तसेच राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये धर्मासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन धर्मकार्य केले पाहिजे असा मोलाचा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमामध्ये उपस्थित 250 सदस्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच नांदेड, लातूर, परभणी या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रसुद्धा देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे जिल्हा उपाध्यक्ष जगन्नाथ चक्रवार सावकार यांच्याकडून करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ओमप्रकाश ढाले यांनी केले, तर आभार संस्थेचे जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ मिरकुटे यांनी केले. या कार्यक्रमास शेकडो पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. नंतर महाप्रसादाचे कार्यक्रमाची सांगता झाली, असे प्रसिद्धीपत्र राज्य प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे यांनी दिले. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded. संपादक प्रदीप मगरेसह अनिशा दोडके.
आज आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे ऋणानुबंध सोहळ्याचं व पदाधिकारी नियुक्ती वितरण सोहळ्याचं आयोजन साईबाबा मंदिर सभागृह कौठा येथे करण्यात आलं. गेल्या 8 वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तेथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये 10,500 साधकांना मोफत ज्ञानेश्वरी वाटण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी जागा घेऊन तिथे पंढरपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये धर्मशाळेच्या बांधकामालाही सुरुवात झालेली आहे. या कार्यासाठी जिल्हाभरातील तसेच महाराष्ट्रभरातील अनेकांनी आर्थिक स्वरूपात मदत केली. या संस्थेचा प्रचार प्रसार करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बांधवांनी अतिशय परिश्रम घेऊन विनामूल्य असे पेपर व न्यूज चॅनलला बातम्या लावून संस्थेचा प्रचार प्रसार केला, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपण जवळजवळ 260 सन्मानचिन्ह साधकांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र वितरण करण्यात आलं. तसेच आज नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, संभाजीनगर येथील साधकांना आपण या ठिकाणी नियुक्तीपत्रे देण्यात आलेलं आहे. संस्थेच्या माध्यमातून आपण असेच उपक्रम पुढे चालू ठेवणार आहोत. आपण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. राम.
नांदेड ही संतांची पुण्यभूमी आहे आणि नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था ही नांदेडची आहे आणि महाराष्ट्रभर यांचं जाळं पसरलेलं आहे. आम्ही वारकरी परिवारांच्या 8 वर्षाच्या काळामध्ये कमी अवधीमध्ये पंढरपूर क्षेत्रासारख्या नगरीमध्ये आज धर्मशाळा हे आमची 2 वर्षामध्ये धर्मशाळा 3 मजली उभा राहत आहे. हे नांदेडनं केलेल्या कार्यामुळं हे नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेऊन आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पत्रकार असेल, चॅनल असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा धार्मिक भावनेचे जो कार्यकर्ते भाविक भक्त आहेत, या सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला अथासक शक्ती आम्हाला मदत केलेली आहे. म्हणून कमी अवधीमध्ये पंढरपूर नगरीमध्ये हा धर्मशाळा होत आहे आणि या धर्मशाळेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आज ऋणानुबंध सोहळा आम्ही नांदेडमध्ये साईबाबा मंदिर सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित केला होता.
आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड जिल्हा महाराष्ट्र राज्य या संस्थेचा आजचा गौरव पुरस्कार सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व साधू संतांची राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील आणि धार्मिक क्षेत्रातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते आणि हा खूप मोठा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. म्हणून सर्व आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेला आमचे शुभेच्छा, शुभ आशीर्वाद आणि इथून पुढे ह्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेची प्रगती व्हावं, उन्नती व्हावं हीच दत्तचरणी प्रार्थना आहे.
आज साई मंदिराच्या या सभागृहामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड त्यांच्या वतीनं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण राम महाराज पांगरेकर, सचिव हरिभक्त पारायण व्यंकटराव महाराज मारतोळीकर, कोषाध्यक्ष हरिभक्त महाराज शिवाजी वडगावकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व हरिभक्त पारायण सद्गुरू आणि उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या संस्थेचा ज्यांनी संस्थेच्या वतीनं ज्यांना सत्कार केला, ज्यांना या ठिकाणी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं, ते ते सर्व संस्थांचे प्रमुख आणि उपस्थित मित्र, आज अतिशय सुंदर कार्यक्रम या वारकरी संस्थेच्या मार्फत घेण्यात आला. मी स्वतः असं मानतो की वारकरी मंडळाच्या वतीनं ईश्वर भक्तीचा जो मार्ग दाखवलेला आहे तो मार्ग सर्वात सोपा मार्ग आहे. मी थोडासा धार्मिक असल्यामुळं मी गीता वाचली, मी महाभारत वाचलं, रामायण वाचलं, मी कुराणी वाचलं आणि बायबलही वाचलं मी तुम्हाला. पण मी पाहिलं की बऱ्याच धर्मग्रंथामध्ये सर्वसामान्य माणसाला धर्माचं आचरण करण्यासाठी जे धर्मकांड आहे ते फार क्लिष्ट आहे. पण वारकरी पंथ एक असा आहे की ज्यांनी अतिशय फक्त नामाचं जप करा, ईश्वर भक्ती करा आणि त्यातून आपली मुक्ती मिळवा असं सांगणारा वारकरी पंथ आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की ज्या यात्रेचा मी या ठिकाणी पंढरपूरच्या यात्रेचा उल्लेख केला, गावातला गरीब माणूस ज्याच्या घरामध्ये सकाळचं जेवायची आहे पण रात्रीच्या जेवणाची व्यवस्था नाही, तोही माणूस एक महिना विठ्ठल नामाचा जप करत त्या यात्रेमध्ये अतिशय समाधानानं सामील होतो. मी नेहमी म्हणतो, फार लांब लचक बोलायचा विषय नाही, पण ज्यांच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, एसीची रूम आहे, बंगला आहे, पण त्यांना रात्री झोप लागत नाही. पण हा जो वारकरी आहे तो एवढा कष्ट करूनही त्याच्याकडे कोणतीही भौतिक सुविधा नाही, पण तो मात्र रात्री गाढ झोपतो. त्याचं कारण एकच आहे की त्यांना आपलं नातं विठ्ठलाशी जोडलं, ईश्वराशी जोडलं, म्हणून तो समाधानी आहे. माणसाला जर समाधानी राहायचं असेल तर तुम्हाला नामस्मरण केलं पाहिजे, ईश्वर भक्ती केलं पाहिजे आणि त्यामध्ये फार मोठं योगदान या वारकरी संस्थांचं आहे. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये वारकरी पंथांनी ही जे आमची हरिभक्त पारायण गावागावामध्ये आहेत, मी ज्यांचा उल्लेख केला देगलूरकर महाराज, आपण ऐकलं असेल की त्यांच्या कुटुंबातले चुडामणी महाराज यांना साक्षात विठ्ठलानं दर्शन दिलं होतं. म्हणजे वारकरी पंथामध्ये असे संत होऊन गेले की ज्यांनी भक्तीच्या मार्गानं लोकांचं तर कल्याण केलंच, पण स्वतः देखील मुक्ती मिळवली. म्हणून मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि संस्थेचे अध्यक्ष आमच्या महाराजांना मी आश्वासन देतो की आपण या संस्थेचा जो कारभार सुरू केला, प्रचंड प्रतिसाद आहे. मी पाहिला, एवढा मोठा प्रतिसाद मिळत नाही. तुम्ही ते करताय सेवाभावी विचारानं, म्हणून प्रतिसाद आहे. म्हणून या संस्थेची भरभराट व्हावी आणि यांच्यामार्फत गावागावामध्ये धर्माचा प्रचार व्हावा, लोक ईश्वर भक्तीशी जोडले जावेत. मी म्हणतो महाराज नेहमी, गावामध्ये रोज संध्याकाळी मारुती मंदिराला जाणारा कुटुंब प्रमुख, त्याच्या घरामध्ये जेवढं समाधान आहे, ज्याच्या घरामध्ये गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, पण रात्री जर तो क्लबमध्ये जात असेल तर त्याच्या घरामध्ये समाधान नाही. आणि वारकरी पंथ हेच काम करतो की तुम्ही तुमच्या ईश्वर भक्तीतून आहे त्या संसारामध्ये सुख, समाधान आणि आनंद मिळवा. हे वारकरी पंथाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे. मी ह्या सर्व कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.